Wardha जिल्ह्यातील देवडी वडद पालोती रोडवर दहशत माजवणाऱ्या लुटारू टोळीवर Savangi Police स्टेशनने मोठी कारवाई करत चार आरोपी यांना अटक केली आहे. बलराज गुप्ता यांच्या घरातून चोरी व संदेश वाघमारे यांच्यावर रस्त्यावरील लुटीच्या घटनेनंतर पोलिसांनी तपास सुरू केला. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी पालोती रोडवर बंद घरावर छापा टाकून आरोपी प्रज्वल विनोद ठाकरे वयवर्ष बावीस राहणार सावंगी मेघे याला अटक केली. त्याच्याकडून गॅस शेगडी, सिलेंडर, फॅन, स्टील पलंग, मोबाईल आदी साहित्य जप्त करण्यात आले. चौकशीत त्याने आपल्या तीन साथीदारांसह चोरी केल्याची कबुली दिली. पुढील तपासात देवळी एमआयडीसीतील लुटीचाही गुन्हा उघडीस आला. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सागर कवडे, उपविभागीय अधिकारी प्रमोद मकेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार संदीप काकडे व पोलीस पथकाने केली. maharashtra TV twenty four करिता संतोष देशमुख, Wardha.
मराठी हृदय सम्राट राजसाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र नवनिर्माण सेना, यवतमाळ जिल्हा. वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम. जिल्ह्यातील अल्पभूधारक, आत्महत्याग्रस्त, गरजवंत शेतकरी बांधवांना दरवर्षीप्रमाणे मोफत बियाणे वाटप. जिल्ह्यातील बेघर प्रभूजींना मोफत अन्नदान. जिल्ह्यातील गुन्हेगारांचा कर्दनकाळ ठरलेल्या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार. जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील गुणवंत विद्यार्थ्यांना नामांकित संस्थेत मोफत शिक्षण वर्ग. जिल्ह्यातील गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. माननीय राजसाहेबांच्या पचपन्नव्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्यात विविध ठिकाणी पंचावन्न हजार वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन.